वाल्मिक कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. बीड सरपंच हत्या प्रकरणात या कराडला 22 जानेवारीपर्यंत कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मोक्का लावल्यानंतर वाल्मिक कराडला बीड कोर्टात हजर करण्यात आलं. कराडवर दोन्ही बाजूकडून जोरदार युक्तिवाद करण्यात आलेला आहे. तर नेमका युक्तिवाद काय झाला तो आपण बघतोय. सरकारी वकिलांनी हत्येच्या दिवशी घुले, चाटे, कराडचं फोनवरून संभाषण झाल्याचं सांगितलं. हत्येच्या दिवशी तिघांमध्ये 10 मिनिटं संभाषण झालं असं सरकारी वकिलांनी नमूद केलं. तर 9 डिसेंबरला दुपारी 3:20 ते 3:40 मध्ये तिघांचा संवाद झाल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. कराडच्या वकिलांनी वाल्मिक कराडची अटक बेकायदेशीर असल्याचं म्हटलंय. तर कराडनं सरपंच संतोष देशमुखांना धमकी दिली असा सरकारी वकिलांनी दावा केला. तर कराडच्या वकिलांनी कुठल्याही आरोपीनं कराडचं नाव घेतलं नाही असं निदर्शनास आणून दिलेलं आहे. तर सरकारी वकिलांनी सरपंच देशमुखांचं अपहरण संभाषणाची वेळ मिळती जुळती असल्याचं निदर्शनास आणून दिलं. कराडच्या वकिलांनी वाल्मिक कराडच्या विरोधात ठोस पुरावा नाही असं म्हटलेलं आहे. तसंच कराडवर हत्येचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही असाही दावा त्याच्या वकिलांनी केला. तर कराडच्या कोठडीसाठी आज युक्तिवाद झाला आणि 22 जानेवारीपर्यंत कराडला पोलीस कोठडी अखेर न्यायालयानं सुनावलेली आहे. वाल्मिक कराडला 7 दिवस पोलीस कोठडीत आता राहावं लागणार आहे. पुढील 7 दिवस पोलीस वाल्मिक कराडकडून आणखीन या गुन्ह्यासंबंधातली माहिती जाणून घेऊ शकतात. 7 दिवसांची पोलीस कोठडी आता कराडला देण्यात आलेली आहे. त्यामुळे 22 जानेवारीपर्यंत कराडचा पोलीस कोठडीतच मुक्काम असणार आहे. बीड कोर्टाबाहेर कराड समर्थक आणि विरोधक हे भिडले होते. कराडच्या विरोधात महिलेनं जोरदार घोषणाबाजी केली आणि यावेळेस कराड समर्थकांनी देखील घोषणा दिल्यामुळे कोर्टाच्या बाहेर गोंधळ झाला. यावेळेस पोलिसांनी मग जमाव पांगवला. एका महिलेनं कराडच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीला सुरुवात केली आणि त्यानंतर कराडचे जे समर्थक कोर्टामध्ये उपस्थित होते त्यांनी देखील घोषणा द्यायला सुरुवात केली. यानंतर पोलिसांनी मात्र हा जमाव पांगवलेला आहे. कराडला पोलीस कोठडी सुनावल्यानंतर विरोधकांनी कशा पद्धतीनं गोंधळ घातलाय त्याची हे दृश्य आपण बघतोय. कराड समर्थक आणि विरोधक इथं भिडले होते.
आम्ही काही सोंग ढोंग करून इथं बसला नाही, तर आम्हाला 20 दिवसापासून सोंग करता येत होतं. कमन आंदोलनाचं हे आमचं अंतकरणातून आंदोलन आहे. का तर आमचा देव माणूस आहे तो. आम्हाला न्याय पक्ष आम्ही कायद्यानं न्याय मागायलो. तुम्ही न्यायालयातला तराजू खालीवरी होऊ देऊ नका. हे निवेदन लिहून ठेवलेलं आहे आंबेडकर बाबांनी, हे पूर्ण दखल देऊन हे.
या ठिकाणी जर कोणी दंगली घडवून आणण्याचं काम करत असतील तर आम्ही माफ करणार नाही, कधी सहन करणार नाही. मी मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो, जे काही अन्नावर खोटे गुन्हे दाखल झाले आहेत त्यांचे या ठिकाणी तात्काळ मागे घ्यावेत आणि या स्टंटबाजी करणाऱ्यावरती तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करावेत, ही या ठिकाणी माझी प्रमुख मागणी आहे.
तर पांगरी गावात वाल्मिक कराडचे समर्थक हे आक्रमक झाले होते. कराडच्या समर्थकांकडून अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. तर काही समर्थकांनी परळी बीड महामार्गावर टायर पेटवण्याचाही प्रयत्न केला. तसंच 2 ते 3 जणांनी मोबाईलच्या टॉवरवर चढत जोरदार घोषणाबाजी केली. तर धनंजय मुंडे हे गुंडांची टोळी रस्त्यावर उतरवून जातीय दंगली घडवतायत असा गंभीर आरोप जरांगेंनी केला. मुंडेंना बीडची शांतता भंग करायची असून माणसं आंदोलनामध्ये उतरवल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला. तर आपण बघतोय मुंडे हे जातीय दंगली घडवतायत असा घणाघाती आरोप यावेळेस धनंजय मुंडेंवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. सरपंच हत्ये प्रकरणावरून आपण बघतोय की जे सगळं राजकारण पेटलंय त्यानंतर वाल्मिक कराड याच्या समर्थनात देखील लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. 7 दिवसांची पोलीस कोठडी वाल्मिक कराडला वाढवून मिळाल्यानंतर आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता मनोज जरांगेंनी ही भूमिका मांडली.
आता ओबीसींना बोलवतोय, पाप तू करणार आणि ओबीसीला बोलवतो, जातीला बोलवतो, तुलाच फेडावं लागणार आहे. याचा जातीचा काय संबंध नाही. तुला जातीचं देणं घेणं जर असतं तर तू इतकं वाईट कृत्य कधीच केले नसतं. म्हणून धनंजय मुंडे हा पाठ येऊन जातीय दंगली भडकवण्याचं काम यांनी केलंय. यांनी गुपचूप त्यांच्या लोकांना सांगितलं वाटतं. त्यामुळं अजितदादा आणि मुख्यमंत्री साहेब लक्ष ठेवा, माझ्या बीड जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे, नसता आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
तर कराड प्रकरणातलं गूढ वाढलंय. न्यायालयामध्ये सुनावणी झाल्यानंतर वाल्मिक कराडला रुग्णालयात नेण्यात आलं होतं. तिथं कराडची जवळपास 2 तास वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि यानंतर रुग्णालयाच्या बाहेर येताच वाल्मिक कराडनं रोहित कुठं आहे असा प्रश्न केला. साधारण 2 ते 3 वेळा रोहित कुठं आहे असं वाल्मिक कराडनं विचारलं. कराडनं रोहितला आवाज देताच पोलिसांनीही रोहितला पुकारलं. त्यामुळे वाल्मिक कराड विचारत असलेला रोहित नेमका कोण याचीही चर्चा आता रंगली.
हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला. तर नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय.
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे, रोहित कांबळे म्हणून असेल. रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून तिथून.
तर बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी संतोष देशमुख प्रकरणाची व्याप्ती मोठी असल्याचा दावा केला. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करताना स्विफ्ट गाडी कोणाची होती, मारेकऱ्यांना राहायला कुणी घर दिली असा सवाल बजरंग सोनावणे यांनी विचारला आहे.
किडनॅपिंग केलं. किडनॅपिंग करताना ज्या दोन गाड्या होत्या त्याच्यामधली स्विफ्ट गाडी कुणाची होती, कारण आपण स्कॉर्पिओ गाडीवर त्यांनी पोलिसांनी फोकस केला. स्विफ्ट गाडी कुणाची होती, ती कोण मालक आहे, त्याचा ड्रायव्हर कोण आहे, तो कुठं होता, दिली कशी, त्याच्यावर चालवाय कोण, त्याच्यात कोण कोण होतं, ते कुठल्या मार्गे गेले, कुठं राहिले, कुठं काय काय केलं. हे खंडणीतले जे आरोपी होते ते पण निघाले. 11 तारखेला गुन्हा झाला तेव्हापासून 31 तारखेपर्यंत कुठं कुठं होते, कुणाकुणाच्या घरी थांबले, कुठल्या दवाखान्यात थांबले, त्यांना कुणी मदत केली, त्यांना कुणी गाड्या पुरवल्या, त्यांना काय केलं, हे सर्व सुद्धा सह आरोपी झाले पाहिजेत. ही आमची मागणी पहिल्या दिवसापासून आहे.
तर वाल्मिक कराडला आणखीन एक मोठा धक्का बसणार आहे, कारण पिंपरी चिंचवडमधल्या त्याच्या फ्लॅटचा लिलाव होणार आहे. वाकडमधल्या पार्क स्ट्रीट सोसायटीच्या पार्क आयव्हरी इमारतीत 6व्या मजल्यावर 4 BHK flat आहे. या फ्लॅटची किंमत जवळपास 3.25 कोटींच्या घरात आहे. मात्र वाल्मिक कराडनं मिळकत कर न भरल्यामुळे मनपानं त्याच्या घरावर नोटीस लावली. त्यामुळे आता कराडच्या या अलिशान फ्लॅटचा लिलाव होण्याची शक्यता आहे.
पिंपरी चिंचवडमध्येच वाल्मिक कराडचा आणखीन एक फ्लॅट असल्याचंही समोर आलं. कराडची पत्नी मंजलीच्या नावावर या फ्लॅटची नोंदणी असल्याची माहिती मिळते आहे. पिंपरीतल्या कासाबेला या परिसरात हा 1.5 कोटींचा फ्लॅट आहे. तसंच या फ्लॅटचा कर थकवल्याची माहिती समोर आली आहे.
आलिशान फ्लॅट वाल्मिक कराड यांच्या नावाने आढळून फ्लॅट आढळून आला आहे.
पिंपरीतल्या कासाबेला या परिसरात 1.5 कोटींचा फ्लॅट आहे आणि याही फ्लॅटचा कर थकवला अशी माहिती समोर आलेली आहे.
याकडे परिसरातील
मंजली वाल्मिक कराड यांच्या नावानं या फ्लॅटची नोंद झालेली आहे. मंजली कराडच्या नावावर आणखीन एका फ्लॅटची नोंद झालेली आहे.
आलिशान.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी. संतोष देशमुख यांची हत्या नेमकी का करण्यात आली याचं कारण सीआयडीनं आज कोर्टात सांगितलं. अवादा कंपनीकडून मागितलेली खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला बीड कोर्टात आज हजर करण्यात आलं आणि यावेळेस सीआयडीनं कोर्टात जवळपास 9 महत्त्वाचे मुद्दे मांडले. यातील महत्त्वाचा मुद्दा आता समोर आलेला आहे. अवादा कंपनीकडून खंडणी मिळवताना संतोष देशमुख हे अडथळा ठरत होते, त्यामुळे त्यातूनच त्यांची अपहरण करून हत्या करण्यात आल्याचा मोठा दावा सीआयडीनं कोर्टात केलेला आहे. वाल्मिक कराडची बँक खाती सील करण्यात आली, मग अजून त्याच्यावर ईडी कारवाई का होत नाही? अकाउंटमध्ये किती पैसे ठेवले आहेत? पोलिसांनी मे महिन्यातच तक्रार असताना खंडणीचा गुन्हा का लावला नाही असा सवाल सुप्रिया सुळे यांनी बीड पोलिसांना विचारलेला आहे.
पहिलं मला प्रश्न विचारायचा आहे सरकारला की अकाउंट जे सील केले, हे किती अकाउंट सील केलेत पहिलं आणि त्याच्यात पैसे किती आहेत ह्याची काहीच माहिती आपल्याकडे येत नाही. हे जर एक्स्टॉर्शन असेल, जे सरकार मान्य करतंय, FIR सांगतंय की त्याच्यात एक्स्टॉर्शन आहे, तर जर एक्स्टॉर्शन झालं असेल तर ईडी का ह्याच्यात लागत नाही आहे? मग वाल्मिक कराडांच्या केसमध्ये एक्स्टॉर्शनची केस ही मे महिन्यात झाली आहे, आपण आता जानेवारीमध्ये आहोत, मग एक्स्टॉर्शनमध्ये ईडीचा रोल का येत नाहीये हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
बीडमधील तणावाच्या स्थितीवर पंकजा मुंडेंनी एक मोठं वक्तव्य केलं. बीडच्या स्थितीवर अमित शहांशी चर्चा करणार असल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत बीडच्या स्थितीवर चर्चा करणार असल्याचं पंकजा मुंडेंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत पंकजा मुंडे नेमकी काय चर्चा करणार आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ताई, परळी बंद झाली आहे सध्या लोकांनी.
परळी पूर्ण बंद आहे त्याबद्दल
नाही, मला ते काय माहित नाही. मी तुमच्यावर विमानातच आहे, त्यामुळे मी ह्याच्या आत्ताच आले.
तर बूम खाली गेले
मी माझ्या माझ्या नियोजित कार्यक्रमात रोज उठून, सकाळी उठून रात्रीपर्यंत काम करत आहे. त्यामुळं या गोष्टी माझ्यासाठी आत्ता मॅटर नाही करत. माझ्यासाठी मॅटर करतं रोजचं काम.
ताई, परळीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तणावपूर्ण वातावरण आहे
पण कायदा सुव्यवस्थेचा कुठेतरी प्रश्न उद्भवलेला आहे.
मी गृहमंत्र्यांशी चर्चा करेन त्याच्यावर आणि ते तणाव कमी करण्यासाठी काय करता येईल गृहमंत्र्यांनी करा.
परळीमध्ये. देशाचे पंतप्रधान आज मुंबईत होते, सगळे आमदार त्यांच्यासोबत आहे, मंत्र्यांना काही कानमंत्र दिले त्यांनी.
काही नाही, छान बैठक झाली आमची.
तर आपण बघतोय बीडच्या स्थितीवर शहांशी बोलणार असल्याचं पंकजा मुंडेंनी हे मोठं विधान केलेलं आहे. बीडमध्ये जी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली आहे त्यावर आता थेट अमित शहांशी त्या चर्चा करणार आहेत. महायुती म्हणून काम करताना समन्वय ठेवा असा सल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महायुतीच्या आमदारांना दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईत महायुतीच्या आमदारांचा क्लास घेतला. मुंबई दौऱ्यामध्ये महायुतीच्या आमदारांसोबत मोदींनी 1.5 तास संवाद साधला. विशेष म्हणजे या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज ठाकरेंच्या गुजरात दौऱ्याचं उदाहरण दिलं. जनतेपर्यंत पोहोचा, लोकांबरोबर जनसंपर्क वाढवा. महायुती म्हणून काम करताना समन्वय ठेवा. लोकप्रतिनिधींनी आरोग्याकडेही लक्ष द्या, नियमित योगासनं करा. कुटुंबाकडे लक्ष द्या, घरातील पत्नी आणि मुलांकडेही लक्ष द्या. बैठकीत झालेल्या चर्चेसंदर्भात माध्यमांशी बोलू नका अशा सूचना मोदींनी दिलेल्या आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलेल्या आमदारांच्या क्लासपासून मंत्री धनंजय मुंडेंना दूर ठेवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. मंगळवारी अजित पवार आणि धनंजय मुंडेंमध्ये 10 मिनिटं चर्चाही झाली होती आणि त्या बैठकीनंतर मंत्री धनंजय मुंडे हे थेट परळीच्या दिशेनं रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. मोदींचा एवढा महत्त्वाचा कार्यक्रम सोडून धनंजय मुंडे परळीला का गेले यावरूनही राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना सुरुवात झालेली आहे.
काल ते स्वतः देवगिरीला आले होते. देवगिरीला दादांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर त्यांनी सर्व वरिष्ठांची भेट घेऊन हे सांगितलं की परळीला व्यापाऱ्यांनी बंद ठेवलाय आणि त्यामुळं मला तिथं जाणं महत्त्वाचं आहे, म्हणून सर्वांची परमिशन घेऊनच ते गेले. हां, आज ते परळीला गेलेले आहेत, म्हणजे रात्रीच ते निघाले, त्याच्यामुळे आज ते निश्चितच मला वाटते उपस्थित नसणार.
सरपंच हत्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीची प्रतिमा ही मलिन होत असताना अजित पवारांनी एक मोठा निर्णय घेतला. अजित पवारांनी संपूर्ण बीड जिल्हा कार्यकारिणीच बरखास्त केली. बीड हा धनंजय मुंडेंचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यामुळे अजित पवारांनी हा मोठा निर्णय घेतला म्हणजे धनंजय मुंडेंना मोठा धक्काही मानला जातोय. संतोष देशमुख हत्येप्रकरणी आरोपी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे यांचं नाव आलं होतं. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली होती. आता बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आलेली आहे.
शरद पवारांनी तडीपार गृहमंत्री म्हणत अमित शहांवर जोरदार निशाणा साधला. त्यावर भाजपनं आक्षेप घेतलाय. पवारांनी शहांबाबत केलेलं विधान हे चुकीचं असल्याची टीका भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडेंनी केली आहे. तर शिर्डीमध्ये अमित शहांनी शरद पवारांवर टीका केली होती, त्याला शरद पवारांनी तडीपार गृहमंत्री अशी उत्तर देत प्रतिटीका केली आणि त्यावर आता विनोद तावडेंनी आक्षेप घेतलेला आहे.
गुजरातने उत्तम प्रशासन देशाला दिले. तिची नावं मी आता आपल्या सगळ्यांना सांगितली. त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, यापैकी कुणालाही त्यांच्या राज्याचा कधी तडीपार केलं गेलं तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांचा आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृह खातं आणि गुजरातमधून योगदान देणार आहे अशा प्रकारच्या व्यक्तीची आज मला आठवण होते.
जी अमित भाईंनी आपल्या टीका केली की 1978ला पहिली गद्दारी आपण केली, ते तर वास्तव आहे. आपल्या काळात दाऊद फोपावला हेही वास्तव आहे. आणि देशद्रोही सोहराबुद्दीनच्या प्रकरणामध्ये तडीपारी झाली हे तर खरं देशभक्ती आहे. एखादी बोचरी टीका झाली असेल तर खिलाडू वृत्तीने ते मान्य केली पाहिजे, पण असं चुकीचं विधान किमान आपण करू नये असं मला वाटतं.
महायुतीत कुरघोडीचं राजकारण सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांच्या निर्णयाला मुख्यमंत्री फडणवीसांनी परस्पर स्थगिती दिली आणि त्यामुळे अजित पवारांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण विभागाचा पदभार आहे, तर बाबासाहेब पाटील यांच्यावर सहकार विभागाची जबाबदारी आहे. राष्ट्रवादीच्या या दोन्ही मंत्र्यांच्या खात्याच्या निर्णयांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी परस्पर स्थगिती दिल्याची सूत्रांची माहिती आहे. पक्षाचे प्रमुख म्हणून आपल्याशी मुख्यमंत्र्यांनी समन्वय साधायला हवा अशी खंत अजित पवार यांनी आमदारांसमोर व्यक्त केल्याचं समजतंय. वळूया पुढील बातमीकडे. मीरा रोडमध्ये एकाच ट्रॅकवर दोन लोकल समोरासमोर आल्या. पश्चिम रेल्वेवर यावेळेस मोठा अनर्थ टळलेला आहे. मीरा रोडमधली ही घटना आपण बघतोय. मीरा रोडमध्ये एकाच ट्रॅकवर दोन लोकल ज्या आहेत त्या समोरासमोर आल्यामुळे या ठिकाणी दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं, भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि यानंतर पश्चिम रेल्वेवरचा हा मोठा अनर्थ सुदैवानं टळला असंच म्हणावं लागेल.
यह विरार की लोकल ट्रेन है जो कि पब्लिक पूरा उतर के पैदल आ रही है और इसके सामने आ गया जो चर्ची गेट से विरार की तरफ एक ही प्लेटफॉर्म पर और एक ही पटरी पे आमने सामने दोनों ट्रेन आ गई है और बहुत बड़ा हादसा होते होते बच गया.
एकाच ट्रॅकवर लोकल समोरासमोर आली.
लोकल ट्रेन का इतना बड़ा लापरवाही कैसे हो सकता है? हरी बोल, हरी बोल, राधे राधे.
या ठिकाणी बनवलेला हा व्हिडिओ आपण बघतोय. यावेळेस प्रवाशांनी मात्र इथं भीती व्यक्त केली होती, कारण जर कधी या लोकल समोरासमोर आल्या असत्या, नेमकी ही सुरक्षेतली चूक कशा पद्धतीनं झाली, का झाली असा प्रश्न आता प्रवाशांनी उपस्थित केलेला आहे. एकाच ट्रॅकवर या दोन लोकल समोरासमोर आल्या होत्या.
हमारे यह देखो, दादर से हम लोग ट्रेन पकड़े थे ये दादर से विरार जाने वाली ट्रेन थी.
तुम्ही रेल्वेनं प्रवास करताय आणि रेलिंगवर चढून ट्रॅक ओलांडत असाल तर ही बातमी नक्की पहा, कारण रेल्वे रेलिंग ओलांडणं तुमच्या जीवावर बेतू शकतं. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्टेशनवरचाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये एक प्रवासी रेल्वे रेलिंग ओलांडताना दिसतोय आणि हा प्रवासी रेलिंगवर चढला खरा, ट्रॅकवर उडी मारणार तितक्यात त्याचा तोल गेला आणि तो थेट रेल्वे ट्रॅकवर कोसळला. सुदैवानं दुसऱ्या ट्रॅकवर कोणतीही रेल्वे येत नव्हती, नाहीतर या प्रवाशाला आपला जीव हकनाक गमवावा लागला असता. अनेक प्रवासी बोईसरमध्ये धोकादायक पद्धतीनं रेलिंग आणि रेल्वे ट्रॅक ओलांडतात, मात्र रेल्वे पोलीस दुर्लक्ष करत असल्यामुळे आता संताप व्यक्त होतोय. या प्रवाशाचा जीव थोडक्यात वाचलेला आहे, परंतु त्याला इजा मात्र झालेली आहे. तर एका क्लिकवर घरपोच सामान पोहोचवणारा डिलिव्हरी बॉय तुमच्या दारात येईल तेव्हा काळजी घ्या, कारण तुमचा थोडासा निष्काळजीपणा तुम्हाला महागात पडू शकतो. पुण्यात एका घरफोडी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलं. ही टोळी झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉयचे कपडे घालून रेकी करायची. आतापर्यंत या टोळीनं पुण्यातल्या अनेक घरांमधून कोट्यावधींची लूट केली आहे. ही लूट ऐकाल तर तुम्ही देखील चाट पडाल. 86 तोळं सोनं, 150 हिरे, 3.5 किलो चांदी, एक दुचाकी, 2 पिस्तूल असा कोट्यावधींचा मुद्देमाल या टोळीकडून पोलिसांनी जप्त केला आहे. गणेश काठेवाडे, सुरेश पवार आणि अजय राजपूत अशी या आरोपींची नावं आहेत.
ॲक्च्युली हा जो आरोपी होता हा झोमॅटोमध्ये 1-2 महिन्यासाठी कामास होता. नंतर त्यानं ते काम सोडलेलं होतं. पण झोमॅटोच्या ह्या वस्तू वापरून तो झोमॅटोवाला हे असं दाखवून बऱ्याच ठिकाणी जायचा, तिथं रेखी करून घ्यायचा त्या एरियाची आणि नंतर ह्या सगळ्या चोऱ्या करायचा. याच्यामध्ये जवळपास 860 ग्रॅम म्हणजे 86 तोळे सोनं मिळालेलं आहे, 3.5 किलो चांदी मिळालेली आहे, 150 हिरे मिळालेले आहेत, 2 अग्निशस्त्र मिळालेले आहेत, 5 राऊंड मिळालेले आहेत आणि बाकी जे सामान आहे ते चोरी करण्यासाठी वापरले जाणारे हत्यारं वगैरे ह्या गोष्टी याच्यामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत.
वळूया पुढील बातमीकडे. इमारतीच्या 13व्या मजल्यावर पडून एका मजुराचा जीव सुदैवानं वाचला. विक्रोळीच्या कन्नमवार नगर भागातली ही घटना आहे.
फक.
निर्माणाधीन असलेल्या 57 क्रमांकाच्या इमारतीवरून कामगारानं आत्महत्या करण्यासाठी 13व्या मजल्यावरून उडी मारली.
तो जाळी पकडत पकडत आत जाईल पण काय ऐ ग.
मात्र आधी कामगार झाडावर आणि नंतर सुरक्षेसाठी लावण्यात आलेल्या जाळीवर अडकला, त्यामुळे त्याचा जीव वाचलेला आहे.
फक.
बिरजू प्रसाद रमेश बनरवा असं या कामगाराचं नाव आहे.
तो जाळी पकडत पकडत आत जाईल पण काय ऐ ग.
तो काही दिवसांपासून मानसिक तणावात होता.
फक. तो जाळी पकडत पकडत आत जाईल पण काय ऐ ग. फक.
जाळी पकडत पकडत आत.
बातमी नांदेडमधून. एका 18 वर्षीय विद्यार्थ्याला पोलीस कर्मचाऱ्यानं बेदम मारहाण केलेली आहे. हॉस्टेल रूममध्ये नेऊन तोंडात रुमालाचा बोळा कोंबून काठीनं मारहाण करण्यात आली. नांदेड शहरातील श्रीनगर भागातल्या एका हॉस्टेलमधली ही घटना. या पोलीस कर्मचाऱ्यानं पोलिसांच्या दांडक्यानंच या मुलाला कशी मारहाण केली त्याचं हे दृश्य आपण बघतोय.
तुला एवढं मारले काय?
अजून इकडं बी आहे.
तुला मारले का एवढं?
हो, मी मारलं, मी मारलं. काय इकडं बी आहे आणखीन आणखीन नाही चोरली, नाही चोरली.
आणि तुम्ही गाडी चोरली आहे काय? चोरली नाही ना गाडी तुम्ही?
पेट्रोल CCTV सगळे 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 CCTV बघा.
petrol पंपात CCTV FCTV सगळे चेक करू का मी? ठीक आहे, ठीक.
आता जाऊ आपण सगळेजण.
किती मारले तुला? कुठं कुठं एवढा हात सुजला का तुझा?
व्हिडिओ आहेत त्या भाऊच्या ह्याच्यात मारलेले मोबाईल.
ठीक आहे.
प्रयागराजमध्ये महाकुंभ सुरू आहे. यात साध्वी हर्षा रिछारिया चांगली चर्चेत आली, मात्र तिच्यावर ज्योतिषपीठातील शंकराचार्य चांगलेच भडकले आहेत. महाकुंभात चेहऱ्याचं सौंदर्य नाही तर हृदयाची सुंदरता पाहिली जावी, मनाची सुंदरता पाहिली जावी असं शंकराचार्यांनी म्हटलंय. ज्याने अजून संन्यास घ्यावा की लग्न करावं हे निश्चित केलेलं नाही त्यांना संत महात्म्यांच्या शाही रथावर स्थान देणं चुकीचं आहे असंही यावेळेस त्यांनी म्हटलंय. महाकुंभातील पहिलं अमृत स्नान म्हणजे शाही स्नान 12 तास चाललं. जुना आखाड्यासह सर्व 13 आखाड्यांमधील संतांनी हे स्नान केलेलं आहे. आतापर्यंत 3.5 कोटी भाविकांनी संगमामध्ये स्नान केल्याची नोंद आहे. यावेळेस हेलिकॉप्टरमधून भाविकांवर सतत फुलांचा वर्षाव करण्यात आला. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये या महाकुंभ मेळ्याला सुरुवात झाली. महाशिवरात्रीला 26 फेब्रुवारीला महाकुंभ मेळ्याची सांगता होणार आहे. महाकुंभसाठी हजारो साधू संत आणि जगभरातील लाखो भाविक प्रयागराजमध्ये दाखल झालेले आहेत. महाकुंभ मेळा हा सर्वात मोठा धार्मिक मेळावा आहे. यंदा 40 कोटी भाविक कुंभमेळ्यामध्ये सहभागी होतील असा अंदाज आहे.
एक साथ सब लगा रहे संगम में डुबकी। बाबा जोगी बांट रहे जन मन को शुद्धि। एक जरा आ बैठी है भक्ति और शक्ति। कण कण शिव शिव शंभु शंभु है, शंभु शंभु है, शंभु शंभु है, धाम त्रिवेणी शंभु शंभु है, शंभु शंभु।